आता अयोध्या वारीचं कसं नियोजन केलं जाणार आहे ते आपण पाहूया. भाजपनं नुकत्याच जिंकलेल्या तीन राज्यांच्या निवडणुकीतल्या प्रचारात Ram मंदिराचा मुद्दा होता. आगामी लोकसभा निवडणुकीतही हिंदुत्वाची लाईन असणार आहे. बावीस जानेवारीला रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं अगदी भव्य दिव्य आयोजन करून भाजप निवडणुकीला सामोरा जाणार आहे. रामलला दर्शनासाठीही भाजपनं मोठी योजना आखली आहे. पाहूयात हा Special Report. रामलला दर्शनासाठी भाजपचा मेगा प्लॅन, अडीच कोटी जनतेला घडवणार दर्शन, प्रत्येक मतदारसंघातून पाच हजार लोकांना आणणार. Ram मंदिरात रामलल्लाचा भव्य दिव्य असा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीला होणार आहे. त्यासाठी Ram मंदिर ट्रस्टकडून युद्ध पातळीवर नियोजन सुरू आहे. दुसरीकडे भाजप लोकांना मोफत अयोध्यावारी घडवणार आहे. नुकत्याच झालेल्या मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं मतदारांना मोफत अयोध्या वारीचं आश्वासन दिलं होतं. या तिन्ही राज्यात बहुमतानं सत्ता स्थापन केल्यानंतर आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं दर्शनासाठी मेगा प्लॅन आखलाय. देशभरातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील सुमारे अडीच कोटी लोकांना अयोध्येत आणलं जाईल. रामललाचं दर्शन घेतल्यानंतर Ram मंदिरासाठी कसा संघर्ष केला याची लोकांना माहिती दिली जाईल. याशिवाय Ram मंदिरासाठी कायदेशीर लढाई कशी लढली हे लोकांना सांगितलं जाईल. मंदिराचं स्वरूप पूर्वी कसं होतं, आज कसं आहे याची झलक दाखवली जाईल. आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक आधारावर मंदिर उभारण्याचा लाभ काय आहे याचीही माहिती दिली जाईल. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून प्रत्येकी पाच हजार तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून दोन हजार लोकांना अयोध्येत आणण्याचं लक्ष्य आहे.
या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे. जेव्हा मतं आपण घेतो, भावनाही असतात लोकांच्या, त्या धार्मिक असतात, त्या देवदेश दर्शनाकरता असतात. त्यामुळं याच्यात काही वावगं नाही आहे. कारण आम्ही सर्व कार्यकर्ते देव देश धर्म संस्कार संस्कृतीचं रक्षण करण्याकरता एका संस्कारांनी घडलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं देवाच्या दर्शनाकरता समाधान आवताडे उद्या पंचवीस हजार लोकांनी नेलं तर काय बिघडलं, गेलं पाहिजे.
अयोध्या दर्शनासाठी लोकांच्या निवडीची जबाबदारी पक्षाच्या खासदार आणि आमदारांवर सोपवण्यात आली आहे. ज्या मतदारसंघात भाजपचा लोकप्रतिनिधी नाही तिथे पक्षाचा स्थानिक बडा नेता दोन हजार लोकांची व्यवस्था करेल. पुढच्या तीन महिन्यात एक कोटी लोकांना दर्शन आणि पूजा घडवून आणण्याचं नियोजन आहे. प्रवासासह राहण्याचा, जेवणाचा खर्च खासदार आणि आमदारांना स्वनिधीतून करायचा आहे. याशिवाय प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर म्हणजेच बावीस जानेवारीनंतर विविध राज्यातून अयोध्येसाठी शंभर विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत. निवडलेल्या लोकांची अंतिम यादी पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण करायची आहे.
दरम्यान मोफत अयोध्या वारीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी भाजपवर निशाणा साधलाय.
आम्ही पण लोकांना जेव्हा आमच्या मतदारसंघातल्या लोकांना आम्ही घेऊन जातो तर त्याला असं काही जाहिरात देत नाही. काही ही आस्था असतं आणि या आस्थेला त्याला ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही करतोय, आम्ही धर्म शिकवतोय लोकांना, हे शिकवण्याची गरज कोणाला नसली पाहिजे आणि धर्माच्यावर राजकारण करायची गरज कोणी करू नये, त्याच्यामुळे धर्म भ्रष्ट होतो असं आमचं मत आहे.
जे पाचशे वर्षात होऊ शकलं नाही ते भाजपनं करून दाखवलंय, असा संदेश लोकसभा निवडणुकीपूर्वी देण्याची भाजपची रणनीती आहे. देशभरातून आलेले लोक रामललाचं दर्शन घेऊन तृप्त होतील आणि अयोध्येतला विकास पाहून समाधान व्यक्त करतील, याचा राजकीय फायदा घेण्याचं भाजपचं नियोजन आहे. एकूणच देशातील तमाम हिंदू कुटुंबांना Ram नामाच्या धाग्यात जोडण्याची भाजपची तयारी पूर्ण झाली आहे. Bureau report, Saam T V news.